नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा सत्याचा उलगडा होताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्यंकीला त्याचा भूतकाळ आठवायला लागलेला असतो. त्याचे आईबाबा शिक्षक असतात, परंतु आईबाबा एका ॲक्सिडेंटमध्ये मारले जातात. आता व्यंकी अनाथ झालेला असतो आणि त्याला एक भाऊसुद्धा असतो, जो की व्यंकीला आता आठवायला सुरुवात झालेली असते. जेव्हा सिद्धू घरी येतो तेव्हा व्यंकी सिद्धूला खूप प्रेमाने मिठी मारतो. मिठी मारल्यावर त्याला असं जाणवते की आपलं आणि या सिद्धूचं काहीतरी रक्ताचं नातं आहे. त्याच्यामुळे व्यंकी सिद्धूला धन्यवाद देतो की त्याने आनंदाच्या शिक्षणासाठी खूप पुढाकार घेतलेला आहे. व्यंकीला सुद्धा लहानपणी शिकण्याची खूप आवड असते, परंतु तो अनाथ झाल्यामुळे त्याच्या सर्व आवडीनिवडी बाजूला राहिलेल्या असतात आणि त्याची आणि सिद्धूची म्हणजेच त्याच्या मोठ्या भावाची सुद्धा ताटातूट झालेली असते. त्यानंतर सिद्धूला संपतराव गाडे पाटलांनी दत्तक घेतलेला आहे आणि यांच्यातलं काहीतरी सिद्धूला माहीत नाही आहे, पण व्यंकीला आता हळूहळू त्याचा भूतकाळ जो आहे तो आठवायला लागलेला आहे. आणि येणाऱ्या आता भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की व्यंकी बोलायलासुद्धा लागणार आहे आणि तो सिद्धूला जे आहे ते त्याचा भाऊ असल्याचं सत्य देखील लवकरच सांगणार आहे. तर तुम्ही हे पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.